बोनसच्या नावावरती तुम्हाला तुमची कंपनी नुसतं सोनपापडी देतेय का? काय म्हणालात? बोनस असं काही असतं असंच तुम्हाला वाटत नाही? मग तुमच्यासाठी हा आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे अजिबात स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यामध्ये आपण एक्स ग्रेशिया अर्थात आपल्या सोयीसाठी याला आपण बोनस म्हणूया. बोनस संदर्भातील ज्या काही कायदेशीर तरतुदी आहेत आणि तुमच्या कंपनीला तुम्हाला बोनस देणं बंधनकारक आहे का, कंपनीने जर बोनस दिला नाही तर तुम्ही नेमकं कर्मचारी म्हणून काय करू शकता, हे सगळे तपशील जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ लगेचच सुरू करूया. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. तर मंडळी, दिवाळीची चाहूल लागली की विशेषतः कर्मचारी वर्गाला ओढ असते ती बोनसची. यंदाच्या वर्षी म्हणजे 2025ला दिवाळी अगदी शेवटच्या आठवड्यामध्ये येत आली आहे, त्याच्यामुळे बोनसची आवश्यकता सगळ्यांनाच भासते आणि त्याच्यामुळेच प्रत्येक जण आपल्याला आपला दिवाळीचा बोनस कधी मिळतोय याची वाट पाहतो. आतापर्यंत सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या काही रील्समध्ये काही कंपनीजनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना मोठमोठ्या सूटकेस, ड्रायफ्रूट्स, मिठाई असं बरंच काही काही वाटलेलं आपणही पाहिलं असेल. पण याच व्हायरल रील खालच्या जर कमेंट आपण तपासल्या तर त्यात तुम्हाला 100% काही दुःखी कमेंट सुद्धा दिसतील, ज्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या कंपनीला बोनस म्हणजे हा केवळ जोक वाटतो. मग हीच बाब आम्ही पडताळून पाहायची ठरवली. तुम्हाला खरं तर ऐकून आश्चर्य वाटेल की 1965 साली या बोनस संदर्भात म्हणजेच एक्स ग्रेशिया अमाऊंटच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा कायदा सुद्धा आलेला आहे. आता हा कायदा काय हे आधी आपण पाहूया. खरं तर ब्रिटिश काळामध्ये म्हणजे गिरणी कामगारांचं काम चालू असताना ब्रिटिशांकडून असा प्रयत्न झाला होता की 52 आठवड्यांचा जो वार्षिक पगार दिला जातो तो 48 आठवड्यांचा करावा. अर्थात यामुळे कर्मचारी वर्गामध्ये प्रचंड नाराजी होती आणि याच कर्मचारी वर्गाकडून विशेषतः गिरणी कामगारांकडून आपल्याला सणांच्या दिवसामध्ये पगाराव्यतिरिक्त ठराविक रक्कम, जी खरं तर कंपनीला होणाऱ्या नफ्यातील रक्कम आहे, ती थोडी रक्कम कर्मचाऱ्यांना सुद्धा मिळावी अशी मागणी केली गेली. याच मागणीतून हा दिवाळी बोनस हा काहीसा प्रकार सुरू झाला, ज्याचा आजपर्यंत अनेक कर्मचारी आपल्यासारखेच अनेक जण लाभ घेत आहेत. खरं तर 1965 साली जो पेमेंट ऑफ बोनस ॲक्ट आला त्याविषयी सुद्धा आम्ही थोडी तपासणी केली असता मनी कंट्रोल या वेबसाईटला ॲडव्होकेट शशांक अगरवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्हाला काही महत्त्वपूर्ण तपशील आढळून आले. ते तपशील काय तेही आपण पाहूया. नफा प्राप्त होणाऱ्या कुठल्याही कंपनीला त्यांच्या आर्थिक वर्षातील 8 महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांना ठराविक रक्कम, जी कंपनीला होणाऱ्या नफ्यातील असते ती ठराविक रक्कम, अर्थात त्याच्यासाठी ही निकष आहेत ते आपण पुढे पाहूच, पण ही रक्कम देणं हे काही प्रमाणामध्ये भाग असतं. आता जर आपण आपली साधारण आर्थिक वर्षाची एक अंदाज घेतला तर एप्रिल मे या महिन्यांपासून सुरू होणारा आर्थिक वर्ष, त्यातले 8 महिने हे साधारण ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबर एंड पर्यंत संपतात आणि त्याच्यामुळेच या कालावधीमध्ये ही बोनसची किंवा ही जी एक्स ग्रेशिया रक्कम आहे ती कर्मचाऱ्यांना देण्याची पद्धत असते. आता याच महिन्यांमध्ये दिवाळीचा सण येत असल्यामुळे त्याला ही सगळी जी काही सणाची जोड आहे आणि मग हा जो बोनस आहे किंवा हा जो एक्स ग्रेशिया ही अमाऊंट आहे ही दिवाळी बोनस म्हणून प्रचलित झाली.
आता आपण आधी बघूया की कुठल्या अशा कंपनीज आहेत ज्यांना बोनस देणं हे त्यांच्याकडून अपेक्षित असतं किंवा ते भाग आहेत असं मानलं जातं. आपल्यालाही माहीत असेल, जर एखाद्या कंपनीमध्ये 10पेक्षा अधिक कर्मचारी असतील तर अशा कर्मचाऱ्यांना PF म्हणजे भविष्य निर्वाहासाठीचा जो निधी आहे तो देणं हे कंपनीला बंधनकारक असतं. त्याचबरोबरीने जर आपल्या कंपनीमध्ये 20 किंवा त्यापेक्षा जास्त कर्मचारी असतील आणि तुमची कंपनी नफा कमावत असेल तर अशा वेळी कंपनीकडून या नफ्यातील एक ठराविक रक्कम जी मगाशी सांगितल्याप्रमाणे आर्थिक वर्षाच्या 8 महिन्यांनंतर कंपनीला एक्स ग्रेशिया म्हणजे बोनस स्वरूपामध्ये कंपनीकडून कर्मचाऱ्यांना देणं हे अपेक्षित असतं. पुन्हा एकदा लक्षात घ्या, इथे मी अपेक्षित हा शब्द उच्चारतेय, बंधनकारक हा शब्द उच्चारत नाहीये. याबाबतचं स्पष्टीकरण तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. मात्र यामध्ये सुद्धा काही अपवाद आहेत, जसं की शैक्षणिक संस्था असतील, विद्यापीठं असतील किंवा सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था असतील, रुग्णालय असतील, चेंबर ऑफ कॉमर्स किंवा अगदी इंडियन रेड क्रॉस सोसायटी यांसारख्या ज्या संस्था आहेत त्या या नियमांना अपवाद असू शकतात. आता आणखीन एक आपण उदाहरण घ्यायचं झालं, समजा तुम्ही ज्या संस्थेत काम करताय तिथे 20 पेक्षा जास्त कर्मचारी आहेत, इथल्या बाकीच्या मी नमूद केलेल्या कुठल्याही गटामध्ये म्हणजे जिथे अपवाद म्हणून ज्या गटाकडे पाहिलं जाते त्यामध्ये ती कंपनी मोडत नसेल, मात्र तरी सुद्धा जर तुमची कंपनी स्टार्टअपच्या म्हणजे नवीन सुरू केलेल्या एखाद्या उद्योगाच्या किंवा व्यवसायाच्या टप्प्यात असेल तर ही कंपनी योग्य कारणासह विनंती करून एक्सग्रेशिया अमाऊंट देण्याचा हा जो नियम आहे त्यातून सवलत मिळवू शकते. आता इथे आणखीन एक बाब आपल्याला लक्षात घ्यायची आहे की हा नियम सुरुवातीला 5 वर्षांसाठी म्हणजे 5 वर्ष तुम्ही ही विनंती करून स्टार्टअपसाठी विशेषतः ही सवलत मिळवू शकता. पण या 5 वर्षांपैकी ज्या वर्षात तुम्हाला सर्वाधिक नफा होईल त्या वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या कंपनीकडून कर्मचाऱ्यांना एक ठराविक रक्कम देणं हे खरं तर एक चांगली पॉलिसी किंवा कर्मचाऱ्यांप्रती असलेली उत्तम वर्तवणुकीचा भाग म्हणून पाहिला जातं. अर्थात काही कंपनीज ही जी सवलत आहे ही 6व्या 7व्या वर्षापर्यंत सुद्धा पुढे खेचू शकतात. आता दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे कुठल्या अशा कर्मचाऱ्यांना हा जो नियम आहे किंवा हा जो बोनस ॲक्टमधला जो नियम आहे या अंतर्गत कुठले असे कर्मचारी आहेत जे बोनस मिळवण्यासाठी किंवा एक्स ग्रेशिया अमाऊंट मिळवण्यासाठी पात्र ठरतात. तर पेमेंट ऑफ बोनस ॲक्ट 1965 नुसार कलम 8 अंतर्गत असं नमूद करण्यात आलंय, जर एखादा कर्मचारी एखाद्या कंपनीमध्ये 30हून अधिक दिवस काम करत असेल आणि त्याचा पगार हा 21,000पेक्षा कमी असेल तर असा एम्प्लॉई किंवा असा कर्मचारी हा एक्स ग्रेशिया अमाऊंट त्या ठराविक निकषांनुसार आणि कंपनी पॉलिसीजनुसार मिळवण्यासाठी पात्र ठरतो. आता इथे लक्षात घ्या, 21,000ची जी पगाराची रक्कम मी म्हणतेय ती बेसिक सॅलरी आहे, यामध्ये तुम्हाला दिला जाणारा अलाउन्स किंवा कुठल्याही प्रकारचा इतरत्र जो खर्च आहे तो याच्यामध्ये समाविष्ट नाही. जर आपली बेसिक सॅलरी 21,000पेक्षा कमी असेल तर आपण बोनस मिळवण्यासाठी पात्र ठरू शकता.
अर्थात ही बाब सुद्धा कंपनीच्या नियमांनुसार बदलू शकते. काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल म्हणजे जे रिटेनर्स, इंटर्न्स अशा स्वरूपातले कर्मचारी असतात त्यांच्या प्रतीचे नियम हे वेगळे असू शकतात. पार्ट टाईम एम्प्लॉईज म्हणजे पार्ट टाईम काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा कंपनीच्या अंतर्गत असणारे नियम हे वेगळे असू शकतात. इथे आपल्याला महत्त्वाची बाब कुठली की हे सगळे जे नियम आहेत, जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये नोकरीसाठी रुजू होत असता तेव्हा ज्या कॉन्ट्रॅक्टवर आपण सही करता त्यामध्ये हे सगळे नियम अधोरेखित केलेले असतात आणि हे तपशील आपण त्यावेळेला विशेषतः तपासून पाहणं गरजेचं असतं आणि त्यानुसार तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा असतो. काही कंपन्यांकडून सुरुवातीलाच पगाराची रक्कम ठरवताना तुम्ही बोनस त्याच्यामध्ये माफ करताय असं सुद्धा तुमच्याकडून सही करून घेतलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा म्हणेन, अनेकदा आपण जेव्हा नव्या नोकरीवर जात असतो तेव्हा आपण ह्या बाबी तपासणं सोडून देतो किंवा आपल्याकडून दुर्लक्ष होतं. असं न करता हे सगळे तपशील आपण नीट वाचले पाहिजेत. आता समजा तुम्ही बोनस मिळवण्यासाठी पात्र आहात, तुमच्या कंपनीला सुद्धा बोनस देणं भाग आहे, त्याबाबतचे जे काही तपशील आहेत ते तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सुद्धा आहेत, मात्र तरी सुद्धा तुम्हाला बोनस मिळत नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता? तर केंद्र सरकार किंवा अनेक राज्यांचे जे सरकार आहेत त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीच्या कंपनीच्या वर्तणुकीची तक्रार करण्याची मुभा असते. यासाठी समाधान पोर्टल हे सुद्धा सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेलं आहे. यानुसार जर आपल्याला बोनस मिळाला नसेल तर आपण संबंधित पुराव्यांनुसार या समाधान पोर्टलवर, जे कामगार आणि रोजगार मंत्रालयातर्फे चालवलं जातं, या पोर्टलवरती जाऊन आपण तक्रार करू शकता. आणि महत्त्वाची बाब म्हणजे कलम 28 अंतर्गत असलेल्या तरतुदींनुसार जर आपल्या कंपनीकडून नियमांचं पालन केलं गेलं नसेल तर त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना 6 महिन्यांपर्यंतचा तुरुंगवास सुद्धा भोगावा लागू शकतो. इतकंच नाही तर त्यांना 1000 रुपयांपर्यंतचा दंड सुद्धा सुनावला जाऊ शकतो. अर्थात इथे बऱ्यापैकी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या इतक्या मोठ्या स्तरावर जात नाहीत किंवा जाव्यात अशी परिस्थिती निर्माण होत नाही, कारण अनेकदा नोकरी वाचवण्यासाठी किंवा अन्य कुठल्या कारणांनी सुद्धा कर्मचारी या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. मात्र जर आपल्याला हे करायचं असेल तर या संदर्भात या तरतुदी आहेत हे सांगण्यासाठी हा विशेष व्हिडिओ आहे. आता इथे कंपनीच्या बाजूने सुद्धा काही बाबी आहेत ज्या कंपनीसाठी सुद्धा लाभदायक ठरू शकतात. उदाहरणार्थ समजा जर तुमच्याकडे योग्य कारण असेल, मग ते नफ्यासंदर्भात असू दे किंवा कंपनीच्या परिस्थिती संदर्भात असू दे, तर तुम्ही त्या योग्य कारणासह विनंती करू शकता आणि त्यानुसार सरकार जर तुमची विनंती ग्राह्य धरत असेल तर त्यानुसार आपल्याला ही सवलत सुद्धा मिळू शकते. अर्थात जोपर्यंत हे कायद्याचं उल्लंघन आहे असं सरकारला वाटत नाही आणि हा कालावधी 2 वर्षांच्या पेक्षा जास्त नसेल तोपर्यंतच आपल्याला ही मुभा, ही सवलत प्राप्त करता येते. त्यामुळे आता एक लक्षात घ्या की मी मगाशीच म्हटलं त्यानुसार ही जी एक्स ग्रेशिया किंवा ही जी बोनसची जी रक्कम आहे ही देणं हे कंपनीच्या गुड पॉलिसी म्हणजे कंपनीच्या कर्मचाऱ्यांप्रती असलेल्या चांगल्या वर्तणुकीचं उदाहरण म्हणून पाहिलं जातं. हा बोनस दिवाळीच्या वेळी दिवाळी बोनस स्वरूपातच देणं हे कंपनीसाठी बंधनकारक नाही आणि जर ही बोनसची रक्कम देण्याबाबत आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये किंवा आपल्या कंपनीने आपल्याला दिलेल्या शब्दामध्ये जर याबाबतचे तपशील नमूद असतील तर आपण या संदर्भात कामगार आणि रोजगार मंत्रालयाकडे जाऊन तक्रार सुद्धा करू शकता आणि त्यानुसार मग संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होऊ शकते. मला अपेक्षा आहे की तुम्हाला ही जी माहिती आहे ही पटली असेल, तुमच्या ज्ञानात यामुळे भर पडली असेल. अजूनही जर आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta लाईव्हला सबस्क्राईब नक्की करा. पाहत रहा loksatta live.